नमस्कार. प्रिया प्रचंड घाबरलेली असते, कारण तिचं गाठोडं हे सायलीकडे असतं आणि ते सायलीने बहुतेक तिच्याच बेडरूममधील कपाटात ठेवलं असावं असा प्राथमिक अंदाज प्रियाला असतो. आता प्रिया स्वतःशी बोलत असते, ते गाठोडं लवकरात लवकर मला माझ्या ताब्यात घेतलं पाहिजे, नाहीतर ते अर्जुनच्या हाती लागलं तर खूपच मोठा अनर्थ व्हायचा. आणि लगेचच आता प्रियाने ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी पुढच्या काही तासांमध्येच ते गाठोडं माझ्याकडं असणं गरजेचं आहे. लगेचच प्रिया आता अन्नपूर्णा निवास म्हणजे सुभेदारांच्या घरात जाण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला तिच्या मनात विचार येतो की त्या घरात यावेळी कोणच नाही आहे, म्हणजे मी लपून छपून जाऊच शकते, पण शेवटी आजूबाजूचे लोकं त्यांनी जर माझ्यावर लक्ष ठेवलं आणि त्यांना जर मी दिसले तर उद्या जाऊन प्रिया यावेळी या घरात शिरली होती हे तर लगेचच अर्जुन आणि घरातल्या सगळ्यांना कळेल. त्यापेक्षा मला लपून छपूनच त्या बंगल्यामध्ये प्रवेश करावा लागेल असा विचार आता ही प्रिया करत असते. पण नेमका त्या बंगल्यात कुठून प्रवेश करू असाही विचार या प्रियाच्या मनात आलेला असतो. शेवटी तिला आठवतं की अन्नपूर्णा निवास या बंगल्यात शिरण्यासाठी एक वेगळीच अद्भुत जागा आहे, जिथून आपण आत गेलो तर कुणाच्याही लक्षात येणार नाही की कोणीतरी बंगल्यात शिरला आहे. पण आता लवकरात लवकर मला तिथं जावं लागणार आहे. आणि लगेचच आता प्रिया त्या अन्नपूर्णा निवास या दिशेने चालत जात असते. इकडे आपण पाहतोय सायली आणि अर्जुन बोलत असतात. अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, काय करायचं आपण, कसं मिळवायचं ते गाठोडं? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर हार मानू नका, जिंकणार तर आपणच आहोत असा विश्वास बाळगा तुम्ही. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली, हरलेलो नाही आहेत आपण, पण जिंकण्यासाठी जी काही वेळ हवी आहे ती आपल्यासाठी कमी पडत आहे. त्यावर सायली म्हणत असते, मी तुम्हाला म्हणते ना, ऐका फक्त, आपल्याला ते जर गाठोडं आपल्याकडे मिळवायचं असेल ना तर आपल्याला एक ट्रिक आजमावावी लागेल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, कोणती ट्रिक? त्यावर लगेचच आता सायलीने अर्जुनला आपल्या जवळ बोलवलेलं असतं आणि थेट सायली अर्जुनच्या कानात काहीतरी कुजबुजते. जणू सायलीने अर्जुनला अशी काहीतरी ट्रिक दिलेली असते जी ऐकल्यानंतर अर्जुन म्हणत असतो, वाह मिसेस सायली, मानलं तुम्हाला, या ट्रिकने तर आपण खरंच त्या प्रियाला हादरवून टाकू. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, आत्ता कसं बोललात? आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, चला तर मग ठरलं तर मग, असं म्हणून अर्जुनने आता सायलीचा हात हातात घेतलेला असतो आणि म्हणत असतो, मिसेस सायली, यावेळेला जिंकणार तर आपणच आहोत. इकडे आपण पाहतोय आता प्रिया अन्नपूर्णा निवास या बंगल्याच्या आवारात आलेली असते आणि ती खालूनच त्या बेडरूमकडे पाहत असते.
की त्या बेडरूममध्ये मला शिरायचं आहे आणि तो बेडरूम सायली आणि अर्जुनचा असतो. आता त्या बेडरूममध्ये शिरण्यासाठी त्या अद्भुत जागेच्या जवळ ही जी प्रिया असते ती पोहोचलेली असते. तो झाडाझुडपाचा भाग असतो. ती इकडे तिकडे पाहते, कोणी आपल्याला पाहत तर नाही आहे ना, आणि शेवटी ती झाडाझुडपात शिरते आणि अद्भुत जागेवरून थेट पायपाच्या मार्गे ती त्या मागच्या विंडोपर्यंत पोहोचलेली असते. लगेचच आता वरपर्यंत पोहोचत तिने मागची विंडो अलगदच हात टाकून ओपन केलेली असते आणि त्या बेडरूममध्ये तिने प्रवेश मिळवलेला असतो. अचानक आतमध्ये शिरलेल्या प्रियाला अद्भुत आनंद होतो. ती स्वतःशी बोलत असते, अरे वा, जणू तर मी इथे पन्नास टक्के लढाई जिंकली आहे, बाकी पन्नास टक्के लढाई ते गाठोडं जिंकल्या हातात आल्यावर जिंकणार, असं म्हणत आता प्रियाने इकडे तिकडे ते गाठोडं शोधायला सुरुवात केलेली असते. पण प्राथमिकता ते गाठोडं तिला सापडलेलं नसतं आणि प्रियाची घाबरगुंडी उडते. प्रिया स्वतःशी बोलत असते, त्या सायलीने तर ते गाठोडं इथेच ठेवायला हवं होतं, पण इथे तर मला ते गाठोडं सापडत नाहीये, याचा अर्थ काय समजू मी? सायलीला त्या गाठोड्याबद्दल संशय तर आला नसेल. आणि अशातच आता प्रियाच्या चेहऱ्यावरनं घामाच्या धारा सुटू लागतात. तिकडे तिकडे धावाधाव करत असते, या कपाटातून त्या कपाटात, त्या बेडच्या खाली, बेडच्या वर, कपाटाच्या वर, इकडे तिकडे सगळीकडे. आता तिने गाठोडं शोधण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण काही केल्या ते गाठोडं प्रियाच्या हाती लागतच नाही आणि प्रिया पूर्णपणे हतबल होते. शेवटी ती स्वतःशी बोलत असते, एवढं सगळं करूनही जर ते गाठोडं मला सापडणार नसेल तर काय उपयोग आहे आता मी केलेल्या सगळ्या पराक्रमाचा. आणि लगेचच आपण पाहतोय अर्जुनने आता सायलीने सांगितल्याप्रमाणे प्रियाला फोन केलेला असतो आणि लगेचच प्रिया फोन रिसीव्ह करते. अर्जुन म्हणत असतो, काय मग प्रिया, काय चाललंय तुझं? तुला काय वाटलं तू जे काही करशील त्याबद्दल आम्हाला काहीच कळणार नाही? आता अर्जुनने असं म्हणताच प्रिया एकदमच भांबवते. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे म्हणजे काय, मी अन्नपूर्णा निवासात यांच्या बेडरूममध्ये शिरले हे यांना कळलंय की काय? आणि अशातच आता अर्जुन म्हणत असतो, काय गं प्रिया, बोबडी वळली का तुझी? शब्द नाही आहेत का तुझ्याकडे आमच्याशी बोलायला? इतकी घाबरलीस तू? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अर्जुन काय काय म्हणायचंय काय तुला, असं का बोलतोयस तू? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, आधी मला सांग नेमकं काय करतेस तू हे? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, मी मी कुठे काय करते? त्यावर अर्जुन म्हणत असतो, तू लक्षात ठेव, तुला जे गाठोडं हवं आहे ना ते गाठोडं तुला काही केल्या मिळणार नाही.
ते गाठोडं आमच्याकडे आहे, आम्ही ते गाठोडं सेफ करून ठेवलं आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, असं कसं होऊ शकतं, त्या गाठोड्याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही आहे. त्यावर लगेचच आता सायली अर्जुनच्या फोन हातात घेऊन म्हणत असते, अगं ए प्रिया, तुला काय वाटलं, तुला जर गाठोड्याबद्दल माहिती आहे तर मला गाठोड्याबद्दल माहिती नसणार? अगं मी तुला बावीस तेवीस वर्ष ओळखते, तुझ्या अगदी नसा नसा ओळखून आहे मी. तू कधी काय करशील ना याचा पत्ता कुणाला नसेल पण मला असेल, मानतेस ना मला? त्यावर लगेचच आता प्रिया स्वतःशी म्हणत असते, या सायलीचं काय करू मी? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अगं काही करू नकोस, तू काही करू शकणार पण नाहीस, कारण तुझी मान आवळण्याची सुरुवात मी केलेली आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, हे बघ सायली, मला कोणत्याही प्रॉब्लेममध्ये अडकवू नकोस, मी तुझी लहानपणीची मैत्रीण आहे ना. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अगं गप्प बस ग, तुला काय ओळखत नाही का मी? गोड गोड बोलून तू वार करणाऱ्यातली तू आहेस, पण यावेळी तुला आम्ही सोडणार नाही आहोत. तू आत्ताच्या आत्ता जिथे कुठे असशील तिथनं बाहेर हो, नाहीतर तुझं काही खरं नाही. असं बोलत आता थेट सायलीने फोन कट केलेला असतो. इकडे प्रिया स्वतःशी बोलत असते की नशीब मी बंगल्यात यांच्या बेडरूममध्ये आहे हे अजूनपर्यंत यांना माहिती नाही आहे, नाहीतर माझा पूर्णपणे पत्ता या लोकांनी पूर्णपणे कट केला असता. अशातच आता सायली अर्जुन आपल्याच बंगल्यात शिरले आहे हे आता प्रियाला कळून चुकतं आणि प्रियाची धावाधाव होते. तिचा हात एका ग्लासाला लागतो, तो ग्लास खाली पडतो, त्याचा आवाज बाहेरपर्यंत जातो. प्रिया स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, उगाचच मी तडमडली. आता या ग्लासचा आवाज जर खालपर्यंत गेला असेल तर या लोकांना संशय यायचा की मी यांच्या बेडरूममध्ये आहे, आणि ज्यांना कळलं की मी यांच्या बेडरूममध्ये आहे तर आयतं मला धरतील, मला बोंडकवतील, चांगलं तुडवतील आणि पोलिसांच्या ताब्यात देतील. एकदा का यांनी मला पोलिसांच्या ताब्यात दिलं तर मात्र मी कशी काय वाचू, पोलीस तर माझ्याकडनं वधवून घेतील आणि मग मात्र माझा पूर्णपणे पत्ता फाश होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच येत्या काळामध्ये लवकरात लवकर हिला तोडून, हिला फटके देऊन हिच्याकडनं सत्य वधवून घ्यायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.